महिलांसाठी, महिला बचत गटांसाठी आणि सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी शासनाच्या विविध योजना आहेत, परंतु प्रत्येक जण त्या योजनेपर्यंत पोहोचू शकत नाही ही खंत आहे. शासकीय तंत्रसहाय्य, शासनाचे अनुदान आणि आर्थिक पाठबळ याशिवाय कोणी स्वयंरोजगार किंवा लघु उद्योग उभारू शकत नाही. या सर्व बाबीची जाण ठेवून या परिसरातील गरजवंत, वंचित, उपेक्षित युवक युवती यांना स्वयंरोजगार मिळावा, ते लघु उद्योजक व्हावे, ते आपल्या पायावर उभे राहावे, ह्या सर्वांना सक्षम करण्यासाठी लक्षवेध या सामाजिक संघटनेचा लढा निरंतर सुरू राहील, असे प्रतिपादन लक्षवेधच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सचिव नंदाताई पाऊल झगडे यांनी केले. दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी रोजी लक्षवेधच्या स्थानिक कार्यालयात महिला, युवक युवतींना मार्गदर्शन आणि पत्रकारांचा गौरव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष गुलाबराव इंगळे तर जयदेव वानखडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या तालुक्यात आदिवासी दुर्बल घटक मोठ्या प्रमाणात आहे. तसेच महिला बचत गट व बेरोजगार युवक युवतींसाठी लक्षवेधचा लढा हा गौरवास्पद आहे, असे मत यावेळी पत्रकार गुलाबराव इंगळे यांनी व्यक्त केले. लक्षवेध संघटना ही युवा युवती आणि सर्व स्तरातील उपेक्षित बेरोजगारांसाठी कार्य करत आहे. त्यामुळे तालुक्यातील पत्रकार मंडळी संघटनेच्या पाठीशी उभे राहतील, अशी ग्वाही MCN news मराठी संपादक राजू वाढे यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार सागर झनके यांनी केले. संघटनेचे संग्रामपूर तालुकाध्यक्ष प्रकाश फाटे यांनी नंदाताई पाऊल झगडे यांच्या माध्यमातून शेगाव, संग्रामपूर, जळगाव जामोद या तिन्ही तालुक्यात मोठ्या प्रमाणात कार्य होत आहे, असे सांगितले. या कार्यक्रमासाठी लक्षवेधचे पदाधिकारी तसेच पत्रकार सागर झनके, विनोद वानखडे, राजेश बाठे, अनिल भगत, आकाश उमाडे, गणेश भड, संजय दांडगे, गोपाल अवचार, शमीम बापू देशमुख, योगेश मसाळ, गजानन सोनटक्के, नागेश भटकर यांची या कार्यक्रमात गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आकाश पाऊल झगडे, प्रकाश फाटे, प्रवीण ठाकरे यांचेसह संघटनेचे पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
न घेता सर्व माझे पत्रकार बांधवांनो, हा पत्रकारांचा सन्मान आपण इथे ठेवलेला आहे. माझं वैयक्तिक मत दादा असं आहे की पत्रकार दिन आला म्हणून पत्रकारांचा सन्मान नाही व्हायला पाहिजे. तर पत्रकार असा एक समाजाचा घटक आहे की ते बाराही महिने आणि बाराही तास काम करत असतात. त्यामुळे आपण सव्वीस जानेवारी आली म्हणून पत्रकार दिन आहे आणि पत्रकारांचा सन्मान करतो, तर तो न करता आपण ज्या ज्या वेळेस ते चांगलं काम करतात त्या त्यावेळेस त्यांचा सन्मान व्हायलाच पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण म्हणतो आणि पत्रकार जर त्यांच्या लेखणीमधून चांगलं असेल वाईट असेल हे नम नेहमीच समाजाच्या समोर आणत असतात. पण काय होतं की केव्हा केव्हा पत्रकार जेव्हा आपलं शहानिशा करून आपण आपण बातमी वगैरे लावतो दादा, तर त्यावेळेस कोणाच्या भावना पण दुखवायला नाही पाहिजे, हे सुद्धा मला एक विनंती माझ्या माध्यमातून आपल्याला राहणार आहे. मी तुम्हाला आदेश नाही पण विनंती करणार आहे. आणि या सर्व गोष्टीमध्ये पत्रकार हा समाजाचा खूप मोठा घटक आहे, त्यामुळेच आज आपण पत्रकारांच्या सत्कार इथे ठेवलेला आहे. आणि जास्त वेळ न घेता लक्षवेध संघटनेच्या माध्यमातून हा सत्कार आम्ही इथे ठेवलेला आहे. लक्षवेध संघटना दादा काम करत असताना दहा वर्षे झाले संघटना काम करते, पण आजच जळगावला कार्यालय उघडायचं कारण काय असेल, संग्रामपूरला कार्यालय, शेगावला तर आहेच माझं ऑलरेडी, पण इथे जी आता जी परिस्थिती झाली.
त्यांनी आपल्या सर्वांचं स्वागत केलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. अजून त्यांनी पण सांगितलं नाही, त्यांची सुद्धा जिल्हा नियोजन मंडळाच्या निमंत्रित सदस्यपदी नियुक्ती झाली, फार मोठ्या पदावर नियुक्ती झाली. त्यामुळे परत आमच्या पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचं स्वागत. लक्षवेध संघटनेचं कार्य शेगावमध्ये फार जोरात आहे. लक्षवेध संघटनेव्यतिरिक्त सुद्धा त्यांचं सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक कार्य आहे. आता फार कमी दिवसापूर्वी इथं त्यांनी ऑफिस सुरू केलं. आकाशनं वगैरे आम्हाला बोलावलं, त्यांची भेट घालून दिली आणि सातत्याने आता ते पत्रकारांच्या संपर्कात राहतील. आमच्या इथले पत्रकार निगेटिव्ह नाही, सर्व सकारात्मक पत्रकारिता करतात. हे आमच्या या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे. कधी कोणाला उभीत दुविधाचं काम नाही, कोणाचा व्यक्तिद्वेष करणं नाही. राजू आळेची, राजू पाठीची या सर्वांची पत्रकारिता फार सकारात्मक असते. यापुढे आता तुम्हाला अनुभव, तुमच्याजवळ सर्वांचे संपर्क नंबर आहे. तुमच्या या लक्षवेधच्या कार्यासाठी आम्ही सर्वांचं तुम्हाला सहकार्य राहील अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
या कार्यक्रमाचं संचालन करत आहे. दोन शब्द बोलतो की आम्हा सर्व.
अनिल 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 आला अनिल.
अध्यक्ष आहे नंदाताई यांनी आज जो पत्रकारांचा सन्मान करण्यासाठी जो आज कार्यक्रम इथे आयोजित केला, खरंच एक कौतुकास्पद गोष्ट आहे. आज बरेचसे जे आपल्या मतदारसंघात बरेचसे जुने राजकारणी आहेत, त्यांना पण पत्रकार पत्रकार दिन कसा असावा, सन्मान काय करावा, त्यांना आज विसर पडला आहे. परंतु नव्याने हे आपल्या मतदारसंघात किंवा तालुक्यात यांची संघटनाचे आज एक रोपटं लावत आहे आणि त्यांना पत्रकारचा बी तेवढाच पत्रकार काय असतो आणि तो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असतो आणि प्रत्येक पत्रकारच प्रत्येकाला शिखरावर नेऊ शकतो आणि पत्रकार हा त्यांना मागे पण ढकलू शकतो. खरंच ताईचं आभार मानतो की त्यांनी पत्रकारचा सन्मान केला आणि त्यांचं जे कार्य आहे ते आता महिलांसाठी जे काम करतात, नक्कीच आम्ही आमच्या मीडियाच्या माध्यमातून त्यांना नेहमी चांगल्या कामासाठी सहकार्य करू, हे सांगतो आणि माझे दोन शब्द.